विकसित भारत संकल्प यात्रेला कागल तालुक्यातील विविध गावांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. भडगाव इथं या यात्रेचं आज मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती पत्रकं ग्रामस्थांना देण्यात आली. केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजनांचा प्रसार आणि माहिती जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या विकसित भारत संकल्प यात्रेचं कागल तालुक्यातील भडगावमध्ये उत्स्फूर्त स्वागत झालं. सरपंच दिलीप चौगले यांनी रथाचं स्वागत केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य BM Patil, Pundalik Bhandwale, Krishnat Kamble, प्रभारी तालुका कृषी अधिकारी यशोदीप पोळ प्रमुख उपस्थित होते. यावेळी शासनाच्या विविध विभागाच्या योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. तसंच ग्रामस्थांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. यावेळी बिद्रीचे मंडल अधिकारी माधव भरकट, पुरवठा अधिकारी सुजाता राणे, ग्रामसेवक रणजित विभूते, तलाठी शहाजी ढेरे, कृषी सहाय्यक पिंटू ढोले, युवराज पाटील, रेशन धान्य दुकानदार दीपक खतकर यांच्यासह ग्रामस्थ, महिला बचत गटाच्या सदस्या आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.